नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती, खिलार गायींचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस, तसेच त्याला क्रॉस केलेल्या वळूबद्दलची अधिक माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार गाई, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या, म्हैस बाजार हे सर्व काय या बाजारामध्ये उपलब्ध आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारचे जे काय अपडेट आहेत सर्व काय पाहायला मिळते. तसं मित्रांनो, हा व्हिडिओ आपण फेसबुकला पाहत असेल, फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तर पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल अधिक माहिती. मग काय सांगितली किंमत?
हा, 40.
किंमत काय सांगितली? 40,000. वेत किती वय?
पहिलाच.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
आठवा चालू आहे.
8 महिने, आठवा चालू आहे. ओळख कोणता भरलेला आहे काय?
हा,
ओळख कुठला भरलाय?
मयम.
महिमचा. काय त्यांचं नाव?
माझ्या बी लक्षात नाही राहत.
बंडकर काय?
हा, भांडकर.
बंडकरांचा वळू भरलेला आहे.
हा.
पहिलं वेत आहे आता, तरी अंदाज दूध किती निघेल काय?
आता दुधाच काय पहिल्यांदाच आहे म्हणल्यावर.
घरचे आहे का विकत घेतलेले आहे?
घरची आहे.
घरचे. ही जी आहे आपल्याकडे आहे का?
हाय.
आईला दूध किती होतं काय?
तिला दोन आपलं वासर पिऊन दोन दोन दोन.
वासरू पण 1 लिटर 1-2 लिटर निघतंय.
हा,
हिला पण बऱ्यापैकी चांगलं निघल. इकडे या. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं बळवंत वाघमारे.
मोबाईल.
7218009943.
गाव?
फळवणी.
फळवणी. ही कोणाची आहे?
ती काय माहिती.
गाय स्वभावाला कशी आहे काय?
एकदम भारी, म्हणजे आपल्या कुठं बी तिला हात मार जर्सी सारखी.
थोडं काशीचा हात घालून दाखवा जरा.
हा बघ,
शांत स्वभावाची आहे,
कुठे बी काय बारक्या पोरांनी आड्याला पड्याला जाते.
गरीब स्वभावाची एकदम. काय म्हणताय गायची किंमत?
गायची किंमत 40,000.
40,000 रुपये.
हा,
वेत किती वय काय?
तीन वाजता.
दुसऱ्या वेताच आहे. दुधाला कशी आहे?
दुधाला आहे 4-5 4-5 लिटर आहे.
बर, पाठीमागची आपलीच आहे का?
हा, नाही, ती दुसराच आहे आपलं नाव.
हिचं काय सांगताय? दुसऱ्याच आहे.
होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रेवण सिद्धा सिद्धाप्पा पुजारी.
मोबाईल.
9743121274.
गाव?
अविनाळ.
विनाळ.
आता बरोबर आहे.
आहे का बरोबर झालं का?
ही मला कुठे बाकीचे ह्या गायचे मार्क?
नाही, ती आली नाही अजून.
किती म्हणता गायची किंमत?
काय 35 सांगितलं.
बरं, वेत किती आहे?
हा.
पहिल्या वेताचे आहे का?
नाही, दुसरा आहे.
दुसऱ्या वेताचे आहे.
हा, दुसरा.
दिवस किती बाकी आहे आता?
आता एक आठवडाभर घेईल.
बरं, पहिलं तर दूध किती निघलं होतं काय?
हे दूध आम्ही खोंड होता, काढलं नाही आम्ही दूध.
बरं, सगळं दूध खोंडाला पाजलंय.
खोंडालाच पाजलं.
बरं, तर हिला वळू कुठला भरलाय काय?
वळ भरला की.
कुठला भरलाय?
त्याला आमचं रेवणाचं आहे.
बरं, काय त्यांचं नाव?
वाघमोडे.
बरं, म्हणजे काजळी खिलार भरलाय का?
हा.
चांगला क्वालिटीमधलं भरलाय?
हा, चांगलं भरलंय ना.
बरं, आपलं नाव आणि गाव सांगा.
1500 रुपये दिले पहिल्याला.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव पांडुरंग आप्पा वाघमोडे. हा, गाव रेवणाळ, तालुका जत.
गाव? तालुका? जत. मोबाईल नंबर तुम्हाला माहित नाही? सांगता येत नाही?
नाही, माझ्याकडे मोबाईल बी नाही, नंबर बी नाही.
बरं बरं, चालेल. स्वभावाला कशी आहे काय?
आहे नंबर आहे.
शांत स्वभावाची आहे. काय म्हणता गायची किंमत?
60.
60,000 रुपये. वेत किती वय?
27 घेतलं म्हणतो, 60 झालं.
वेत किती वय?
काय ते घ्यायचं बोला ना.
दुधाला कशी आहे काय?
तुम्ही सांगितलं, मला दिलं का तुम्ही? नाही दिले नाही कर, पण असं सांगितलं तर मागायचं कसं?
बाबा, दुधाला कशी आहे काय? दुधाला 1.5-1.5 लिटर निघतंय.
याला पोट आहे. हा पोट निघाले, ही पोट कोण आहे? घरगुती आहे भैया.
दुधाला कसे आहे?
दोन दोन अडीच लिटर देते.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आता बाकी तिची 10 दिवस आहे.
बरं, सिमेंट भरलाय, वळू भरलाय?
सिमेंट.
बरं, दुधाला काय चालते म्हणताय? 2-2 लिटर निघतंय.
हां, दोन दोन वासरू पिऊन.
बरं, शेवट सोडायचे काय होईल?
सोडायची.
60 सांगितलं तुम्ही ना, त्याला कमी होईल.
55.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित नागनाथ नागटिळक, 9325998039.
गाव?
कुंभेज, माढा तालुका.
मुंबईच. स्वभावाला कशी आहे काय?
एकदम शांत आहे अजिबात.
शांत स्वभावाचे आहे.
हा, एकदम शांत आहे.
बायांचं काढायचं हात.
कोणीही दार काढून देते, काय नाही, लात मारत नाही, काय अजिबात नाही, बिंदास घालून दाखवतो.
काशीमध्ये हात वर घातले तर काय? शांत स्वभावाचे आहे.
हा, शांत स्वभाव.
किती म्हणताय गायची किंमत?
ती 60,000 सांगतो.
बरं, खाली काय आहे आता?
काय नाही, याय झाली.
वेल झालेलं आहे. किती महिन्याची गाभण आहे?
राहिले जा म्हैशापत्र, उद्या येतो या 15 दिवस राहिले.
बर, दुधाला कशी आहे काय?
दूध मस्त, वासरू पिऊन 1 लिटर लिटर दूध देते.
बरं, आता सिमेंट भरलाय का वळू दाखवलाय?
वळू जावलं.
कुठला वळू भरलाय?
ओ बागला सोनवाडी बघ.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
90 11 44 600.
90 11 44 600.
600.
गाव कोणतं?
कटकळ.
कटपळ. शेवट सोडायची काय होईल?
देव घे कुठं तरी 50.
बरं, 50 पर्यंत सोडायची. गाय स्वभावाला कशी आहे काय?
एक नंबर आहे.
शांत स्वभावाची आहे.
हा.
काशीमध्ये हात वगैरे घातला तरी काय हा हालत नाही, उडी मारत नाही.
काय नाही, काय नाही.
करायचं.
किती म्हणता गायची किंमत?
गायची किंमत 40,000.
40,000. वेत किती वय?
येत पहिला आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
की 20 दिवस राहिले आता शिल्लक.
बरं, वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू सोनकेचं बिचुकली.
बरं, विठ्ठल बिचुकलांचा काजे खेत्र वळू भरलेला आहे.
हा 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 हा.
बरं, आता घरची आहे का विकत घेतलेलं आहे?
नाही नाही, घरचीच आहे.
बरं, ही जी आहे तुमच्याकडे आहे का आता?
हा, नाही, आमच्याकडे खाली कर्नाटकात आहे खाली काही.
बरं, तिला दुधाचं कसं आहे काय प्रमाण?
कसं म्हणलं?
तिला दूध किती निघतं आयला हिच्या?
आता ते पाहुण्याने दिलेली कारवड आहे, मला काय दूध माहित नाही त्यातलं त्यांनी दिलेलं. हा
बरं, तरी चांगले पायदास चांगले, त्यामुळे होणारे पायदास पण चांगले होणार आहे.
हा हा हा. एक काय नाही, एक नंबर गाय आहे, चांगली आहे.
स्वभावाला कसे आहे काय? शांत स्वभावाला आहे.
हा, शांत शांत.
काशीत हात घालून दाखवा जरा.
होय होय, दाखवतो की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता मला न माझी शाळा नाही राव मालक.
नाव सांगा, गाव सांगा.
रामचंद्र नवनाथ पवार.
गाव?
उंबरगाव.
तालुका पंढरपूर.
हा, तालुका पंढरपूर. येत नाही माझ्यावर फोन तुम्हाला केला तर मग निघतोय नंबर. हा.
काय म्हणता गिरगायची किंमत?
गिरगायची 60,000 रुपये.
60,000 रुपये. वेत किती आहे?
पहिलेच वेत आहे काय?
बरं, दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस बाकी आहेत.
15 बाकी आहे. घरचे आहे का विकत घेतलेले आहे?
घरचे घरचे.
बरं, ही जायला दूध कसं आहे काय?
हिची आई देते 10-10 लिटर.
बरं, म्हणजे हिला पण चांगलं दूध निघाल.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गहिनीनाथ बाळोरी तोंड रोपळे, 9922867037.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल का?
काय थोडंफार कमी जास्त करून देते काय.
आपलं काय काय म्हणता किंमत? किंमत 40,000 रुपये.
40.
वेद किती आहे?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. दिवस किती बाकी आहेत?
महिनाभर आहे.
एक महिना बाकी आहे अजून. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ना.
नाव आणि मोबाईल नंबर.
मला मोबाईल वाचायचं पोर गेलेले मला.
बर, कुठलं गाव?
लेंडीची झाड.
लेडवे चिंचाळे. काय म्हणता गायची किंमत?
किंमत 55.
55,000. खाली काय आहे आता?
कोंडा.
कोण झालेलं आहे? दुधाला कसे आहे काय?
3, 3.5, 4 लिटर दूध.
बरं, वेद किती आहे?
आता ही तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा वेलेले आहे. शेवट द्यायची काय होईल मग?
आता विकली येते सध्या.
विकली? कितीला विकली?
ती 39ला दिली.
39 साल विकलेले आहे. कुठलं गाव आपलं?
पाखरे, पंढरपूर.
पंढरपूर.